नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्र नवनिर्माणचे अध्यक्ष राज ठाकरे यांची कल्याणात एंट्री झाली आणि कल्याण शहर मनसेमय बनले होते. यावेळी मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजी करीत जंगी स्वागत केले. कल्याणच्या दुर्गडी चौकात राज ठाकरे यांचे आगमन होताच ढोल ताशे वाजवत त्यांचे स्वागत करण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली भिवंडी लोकसभेचा आढावा घेण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे कल्याण डोंबिवली दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मते जाणून घेतली व तदनंतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना राज ठाकरे यांनी मार्गदर्शनही केले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कल्याणमध्ये मनसे सक्रिय झाल्याने भिवंडी लोकसभा निवडणुकीत मनसेचा उमेदवार कोण असणार किंवा मनसे पक्ष कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार याकडे राजकीय वर्तुळात सर्वसामान्यांचे लक्ष लागले आहे. कल्याणातील गोळीबार प्रकरणावर त्यांनी भाष्य केले. पोलीस स्टेशनमध्ये जर कोणी गोळीबार करत असेल त्या व्यक्तीची मानसिक स्थिती विचारात घेतली पाहिजे. का असे करण्यात तो व्यक्ती तयार होतो यावर कोर्ट निर्णय घेईलच, पण जनतेने यावर विचार करावा. यावर पत्रकारांशी संवाद साधत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तरे दिली.
काही नाही, येणाऱ्या लोकसभा आणि पुढे येणाऱ्या विधानसभा या दृष्टिकोनातनं चाचपणी करण्यासाठी म्हणून आमच्या तीन चार बैठका मुंबईमध्ये झाल्या, परंतु आमच्या शाखाध्यक्षांपर्यंतच्या बैठका आत्ता या आम्ही सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता एक मुंबई ठाणा याच्या बैठका झाल्या आमच्या, पुन्हा आता होतील. तशा या ठाणा आणि कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या बैठका आहेत. बस चाचपणी सुरू आहे. अर्थातच झालं नाही त्याला. मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायक गायकवाडच ना, एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना, की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतो, त्या मा माणसाची मानसिक स्थिती काय असेल, ती त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली, कळलं का? ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये ती होईलच. मला समजत नाही, निवडणूक आयोग हा नेमलेला आहे, पाच वर्ष तिकडे ते म्हणजे सततच आहे ना, पाच वर्ष काय काम करतात? तुम्हाला निवडणुकीची यंत्रणा उभी नाही करतायत आणि मग आयत्याला यायचं आणि तुम्ही सांगायचं शिक्षकांवरती भार टाकायचा, आता काहीतरी ते जातीचे दाखले करण्यासाठी म्हणून ती लोकं पाठवली आहेत, काय अर्थ आहे या गोष्टीला?
मग माझं म्हणणं एवढंच आहे की मग निवडणूक आयोग करतो काय? माहिती ती संपूर्ण संस्था करते काय? काय करतात हे पाच वर्ष? आता काहीतरी म्हणे काहीतरी नवीन सर्क्युलर आणायचा काहीतरी प्रयत्न करतायत की शाळा संपल्यानंतर त्या शिक्षकांना काहीतरी कुठेतरी ते कामाला लावणार आहेत. करून तर बघा तुम्ही.
पूर्ण विरोध असेल शिक्षकांनी.
अर्थातच काही संबंध नाही त्या शिक्षकांचा. शिक्षकांनी मुलांना शिकवायचं सोडून हे कुठचे धंदे करायचे?
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.